Vasarani या नावाचं युट्यूब चॅनल आहे आणि त्यावर आपल्या विद्यार्थ्यांचे डान्स किंवा इतर कार्यक्रम, भाषण आपण त्यावर ऍड करत असतो. तर तुम्ही ते चॅनल उघडून पहा आणि लाईक करा, जेणेकरून तुमच्या लेकरांचा उत्साह वाढेल, जेणेकरून त्यांना जे काही कार्य करत आहेत त्यात त्यांना प्रेरणा मिळेल. आपण कोल्हापूरची आणि सोलापूरची उचकी दोन्ही पाहिली आणि पाटलांचा बैलगाडाही पाहिला, पण अशाच लावणीतून आध्यात्मिकता वाढणारी म्हणजे जेजुरी. चला जेजुरीला जाऊ. जसं नवीन नवरीचं लग्न झालं की घरातील मंडळी जेजुरीला घेऊन जातात आणि तिथला परिसर, पिवळा धमक परिसर आपल्या मनात साठवून घेतात. तसं हे चौथीचे विद्यार्थिनी आपल्याला जेजुरीला घेऊन जाणार आहेत, तर तिथलं नयनरम्य वातावरण आपल्या मनामध्ये कल्पना करू आणि आपण सगळेजण शरीराने नाही तर मनाने आपण जेजुरीला जाऊ. आपल्या या सख्या, चौथीच्या सख्या जेजुरीला घेऊन जात आहेत, तर त्यांच्यासाठी आपण सगळ्यांनी कल्पना करून जेजुरीला जाऊया. चला जेजुरीला जाऊया.
चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.